नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
हिंगोली जिल्ह्याच्या वसमत शहरातील शासकीय स्त्री रुग्णालयाकडे जाणाऱ्या रस्त्याची जागोजागी खड्डेच खड्डे पडून गणेशपूर रोड वसमत 132 केव्ही महापारेषणपासून ते शासकीय स्त्री रुग्णालयापर्यंत रस्त्याची अत्यंत दुरावस्था निर्माण झाली आहे. शहरी व ग्रामीण भागातील गरोदर माता, महिला भगिनींना याच खडतर रस्त्यावरून मात्र नाहक त्रास सहन करावा लागत आहे. एखाद्या महिला रुग्णाला रुग्णवाहिकेतून वेळेवर जाण्याची गरज असते, पण जागोजागी खड्डे असल्या कारणाने वेळेवर न पोहोचल्यास खाजगी वाहन असो किंवा शासकीय रुग्णवाहिका, पण बाळाने वाहनातच जन्म दिल्याने बाळास व मातेला जीवितास धोका निर्माण होऊ शकतो. मग यास जबाबदार कोण? वाहनधारक की बांधकाम विभाग, असा प्रश्न उपस्थित होत आहे. याकडे संबंधित सार्वजनिक बांधकाम वसमत विभागाने विशेष लक्ष देण्याची गरज आहे, अशी प्रतिक्रिया नातेवाईक व सर्वसामान्य जनतेतून होताना दिसत आहे. व विशेष म्हणजे रात्री अपरात्री रुग्णालयाकडे जाण्याचे म्हणजे काळोख अंधारात विना लाईटचे रुग्णालयाकडे सुविधा नसल्याने अंधाराचा सामना करत गरोदर महिला, रुग्ण व नातेवाईकांना धाव अंधारातच घ्यावी लागत आहे. या रुग्णालयाच्या रोडवरील पथदिवे लवकरात लवकर चालू करावेत, अशी देखील जोरदार चर्चा नागरिकातून होत आहे. हिंगोली जिल्हा प्रतिनिधी रवी कुंटे.
पुणेकरांनो, आपण साखरपुडा, लग्न, रिसेप्शन, वाढदिवस, शैक्षणिक, सांस्कृतिक, शासकीय कार्यक्रम, सत्कार समारंभ अशा अनेक कार्यक्रमांचे आयोजन करत आहात. येणाऱ्या अतिथींचा, मान्यवरांचा पुणेरी पद्धतीने मानसन्मान करायचा आहे तर वाट कसली पाहताय? सर्व प्रकारचे फेटे, पगड्या, मूर्तीचे ड्रेस, छत्री, अवदागिरी पासोड्या, विविध प्रकारच्या टोप्या अतिशय सुंदर बांधणी केलेले वेगवेगळ्या व्हरायटीजमध्ये उपलब्ध असून खंदारे पेठेवाले यांचे स्वतःचे मॅन्युफॅक्चरिंग युनिट असून हे डिस्ट्रीब्युटर असल्याने आपल्याला उत्कृष्ट कारागिरीमध्ये होलसेल दरामध्ये सर्व्हिस उपलब्ध असून याचा ग्राहकांनी व्हिजिट व कॉल करून आपली ऑर्डर त्वरित बुक करून आकर्षक सवलतीचा लाभ घ्यावा. पुणेकरांसाठी सर्व प्रकारच्या पगड्या व फेट्यांचा खजाना. ठिकाण एकमेव खंदारे फेटेवाले, 545, रविवार पेठ, सोन्या मारुती चौक जवळ, पुणे 2. ऑर्डर बुकिंगसाठी संपर्क 9890255687, 9075029288.
कस्टमरला माझी एकच रिक्वेस्ट आहे की आम्ही सर्व प्रकारच्या प्रोव्हाइड सर्व्हिस तुम्हाला प्रोव्हाइड करत आहोत काय आणि आश्चर्यकारक स्वस्त आहेत, वाजवी दरामध्ये आहेत. आणि इथे आल्यानंतर एकच बेनिफिट आहे की तुम्हाला इथे आल्यानंतर ग्रूमसाठी लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्या सर्व एकाच ठिकाणी तुम्हाला भेटणार आहे आणि तेही एकदम रास्त दरात भेटणार आहे. मार्केटपेक्षा नक्कीच आपल्याकडे सर्व गोष्टी स्वस्त आहेत. त्याच्यामुळे तुम्हाला इथे आल्यानंतर तुमचा वेळ आणि पैसा या दोन्ही गोष्टी वाचल्या जाणार आहेत. आणि ऑल आयटम म्हणजे तुम्हाला लागणाऱ्यापासून नवरदेवाच्या फेट्यापासून तर अगदी मोजडीपर्यंत सर्व प्रकारचे सर्व गोष्टी आपल्याकडे इथे एकाच ठिकाणी तुम्हाला अवेलेबल होणार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.